Swing, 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 swing. Hi.
Hi.
Hi. कुठे आलो आपण सांग?
पु ल देशपांडे गार्डन.
सुप्रभात मंडळी. आणि आजची सकाळ सुरू होतीये गार्डनमधनं. आमच्या जवळच एक गार्डन आहे, तिथे आम्ही सकाळी निघून आलोय, कारण यांनाही आज अनेक दिवसांनी सुट्टी होती. दिवाळीची सुट्टी मिळालेली नाही यांना आणि त्यानंतर एकच सुट्टी मिळाली होती जी गेट टुगेदरमध्ये गेली. आणि सध्या मुलांनाही विंटर हॉलिडेज आहेत, त्यामुळे आम्ही सगळेजण एकत्र असे खूप दिवसांनी फ्री असे भेटलेलो आहोत. मग आपण म्हटलं बाहेर जाऊयात, घरातच सकाळ घालवण्यापेक्षा, कारण रोजची सवय असल्यामुळे पहाटे लवकर जाग येते सगळ्यांनाच. आणि आज डबे वगैरे काहीही नसल्यामुळे आम्ही बाहेर आलोय. आणि इथे 8च्या आधी आलं तर तिकीट सुद्धा नसतं. आमच्या जवळच हे गार्डन आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे हे गार्डन कुठलं आहे हे तुम्हाला कळेल आणि याची वेळ सुद्धा कळेल. आणि इथे बॉडीगार्ड मूवीचं शूटिंग झालं होतं. सलमान खान कॅटरीनाचा एक इमोशनल सीन जो आहे तो इथे शूट झालेला आहे. तर तुम्हाला जागा बघितली की लक्षात येईल.
जेव्हा छायाला भेटायला तो येतो त्यावेळेस सीन इथे शूट झालेला आहे. तर जे कोणी आमच्या सिटीतले असेल त्यांना माहिती असेल की इथे कुठे हे झालेलं आहे ते. इथे चाफ्याची झाडं खूप आहेत आणि त्याच्यासोबत अनंत आहे, आणखीन खूप सुगंधी फुलझाडं आहेत जी रात्रीची फुललेली असतात आणि त्याचा इतका छान सुगंध सगळीकडे पसरलेला असतो. आणि इथे येण्यासाठी बेस्ट वेळ शनिवार रविवार अजिबात नाहीये. शनिवार रविवार खूप गर्दी असते विकेंड्सला. त्याचबरोबर सुट्टी ज्यावेळी लागून येते त्यावेळी संध्याकाळी, कारण या भागात हे एकच गार्डन आहे त्यामुळे इथे खूप गर्दी असते. तर हे सकाळी तुम्हाला 10 वाजेपर्यंत चालू मिळेल. 8च्या आधी आलात तर इथे विना तिकीट तुम्हाला येता येतं. तिकीट आहे फक्त 5 रुपये पर पर्सन आणि संध्याकाळी 4 ते 8 वाजेपर्यंत हे गार्डन आहे. इथे 2 गार्डन लागून आहे. शेजारी एक मुघल गार्डन पूर्वी होतं, त्याचं नामकरण आता वेगळं करतायत आणि त्याचं सुशोभीकरण पण चालू आहे. शिवाय लहान मुलांचा प्ले एरिया आहे. फक्त एवढंच आहे की इथं तुम्ही खूप वेळ नाही घालवू शकत. बसण्यासाठी लिमिटेड जागा आहे, आतमध्ये खाण्यासाठी अलाउड नाहीये. फक्त तुम्ही फिरू शकता आणि त्यांची जी बाकडी आहे त्याच्यावर बसू शकता. लॉनवर जाण्यास परवानगी नाही, त्यामुळे तो एक प्रॉब्लेम आहे. आता हे गार्डन आहे पु ल देशपांडे उद्यान, म्हणजेच ओकायामा गार्डन ह्याला म्हणतात आणि याचा परिसर नेहमी स्वच्छ आणि खूप छान असतो. तर सिक्युरिटी पण आहे, लोक तिथे फिरत असतात सिक्युरिटीची. तर तुम्ही अजून पुण्यात येऊन गेला नसाल तर नक्की इथे जा. आणि तिथून आम्ही डायरेक्टली आलेलो आहे नाश्ता करायला, कारण ऑलरेडी उशीर झाला होता आणि सुट्टी आहे तर सुट्टीचा फायदा का घेऊ नये. मग नाश्ता आज बाहेरच करतोय, इडली वडा, आणि यांनी घेतलाय उपमा, कारण यांना सध्या पथ्य चालू आहेत, आयुर्वेदिक औषधं आहेत त्यामुळे पथ्य आहेत काही, तर त्यामुळे त्यांना डाळ खायची नाहीये बेसिकली, तर त्यांच्यासाठी उपीट होतं.
हा छोटा मुलगा
आणि ते सुट्टीचा पुरेपूर फायदा उठवताना आमचा मनू खेळतोय कॅरम पप्पा सोबत.
Thank you.
आरू नाहीये, आरू गेलाय त्याच्या क्रिकेटच्या मॅच खेळायला, सो नाहीतर तोही बसला असता.
Yes राजा.
घे, अरे घे, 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 घे.
कशी
कशी घाण
कशी
ते गाणं गेली, खूप गाणं.
रोल्स रॉयस सारखी दिसते. ही पण बघ. ती बघ मर्सिडीज.
Thank you मला लॅम्बोर्गिनी आणून दिलीस म्हणून. लॅम्बोर्गिनी मिळाली मला. ती वाली लॅम्बोर्गिनी घालून
ती आवडतो मला.
बाहेर दिसतं बा. या, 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 या. ए नाही, 40 द्या.
कशी गेली?
सर्व
ही बघ तिकडे.
असं फुल.
अरे यार,
अरे चार गेले. बघ, लाईन मध्ये थांबले.
चला,
सरस्वती आली गंगा जमुना.
गंगा जमुना गेली, सरस्वती आलेली आहे.
करू का?
ब्रेक रे ब्रेक, टेक अ ब्रेक. तो MBBS मधला म्हातारा.
झालं.
झालं.
हे दे.
एकाच मशीन तेवढं आणलं मी, आणि त्याने जवळजवळ 2-1 किलो हे संपवले, मोसंबी, संत्री.
मोसंबी खाण्याचा आनंद मिळाला.
याला चव लागली रे.
एकावर एक फ्री, मोसंबीवर संत्री फ्री.
परवा बरं नव्हतं तेव्हा खूप बरं वाटतं. आणि आता एका बाजूला त्यांचा खेळ चालू आहे, आपल्याला ते खेळ खेळून चालणार नाही, स्वयंपाकाचं पोटापाण्याचं बघावं लागणार आहे. म्हणून आता मी आली आहे स्वयंपाक करायला. तर आज एकच अंडा करी मी करणार आहे, ज्याच्यासाठी मी काही गरम मसाले घेतलेत आणि सुकं खोबरं घेतलंय, कांदा, लसूण, आलं आणि कोथिंबीर. तर खोबरं आणि कांदा आणि आपला जो गरम मसाला आहे तो मी फ्राय करून घेणार आहे, भाजून घेणार आहे आणि त्याच्यानंतर हे सगळं आपल्याला मिक्सरमधनं बारीक वाटून काढायचं आहे. तर बेसिकली मराठी घरामध्ये जे वाटण होतं तसंच हे सेम वाटण आहे. आणि हे मी करून नाही ठेवत बेसिकली, कारण खूप कमी आम्ही वाटणाच्या गोष्टी खातो. गरम मसाल्याचं जेवण फारसं नसतं आमच्याकडे, कारण लहान मुलं सुद्धा आहेत, खूप तिखट स्पायसी नाही खाल्लं जात. तर हे आजच्या पुरतंच मी आता हे वाटण केलेलं आहे. आज आणि रात्रीला एक काहीतरी करी वगैरे होईल त्याच्यामध्ये होऊन जाईल तेवढंच. आता मी फोडणी घालते कांद्याची. एक कांदा बारीक चिरून घेतलाय, तो चांगला परतला गेला की त्याच्यात टोमॅटोची पेस्ट घालायची. जर अंडा करी करत असू तर त्याला एक छानपैकी हे येतं आपलं तर्री अशी येते, म्हणून टोमॅटोची पेस्ट घालायची आणि मिळून येतो तो रस्सा. त्याच्यामध्ये हळद, रंगाचं तिखट, लाल तिखट घालून परतायचं. सोबत धने जिरे पूड घातली आहे आणि हे छानपैकी परतून त्याचं तेल सुटायला लागलं की मग वाटण घालायचं. वाटण पण आपलं तेल सोडायला लागलं की बघा किती छान रंग आलाय त्याचा. त्याच्यात उकळतं पाणी घालायचं. नेहमी कुठलीही आमटी तुम्ही करत असाल, डाळीची करा किंवा अशा या नॉनव्हेजच्या करी करत असाल तर त्याला गरम पाण्याचं आमटीला घालायचं, म्हणजे आदन घातलं की ते छान उकळतं आणि मग त्याचा एक फ्लेवर खूप छान येतो. त्याच्यात चवीप्रमाणे मीठ घालायचंय आणि एक अंड घालायचंय. अंडा करी म्हणजे त्यात अंड आलंच पाहिजे. त्या अंड्याने काय होतं, त्याला एक अंडा करीची टेस्ट येते. आणि सगळ्यांनाच हे आतमध्ये घातलेलं अंड आवडत नाही, तर तेवढ्यासाठी मी बाकीची अंडी जी आहेत ती 3 अंडी उकडून घेतली. ज्याला जसं लागेल तसं मग ते करीसोबत खाऊ शकतात. ही आपली अंडा करी झटपट तयार झाली आहे. फार वेळ लागत नाही याला, वाटण करायला फक्त जेवढा वेळ लागतो तेवढाच. अंडा करी, चपाती आणि भात असं आमचं आजचं जेवण आहे. आणि जेवण झाल्यानंतर हे दोघं जण झोपलेत. मला थोडंसं काम होतं ऑफिसचं, मला सुट्टी नाही, मला दुपारी लॉग इन करावंच लागतं.
अरे पडली ग, पडली सिंडी, पडली आमची.
तर त्यानंतर थोडंसं काम झाल्यावर मी पण थोडी रिलॅक्स झाले. आणि आता आमच्या सिंडीशी खेळतीये.
हा,
सिंडी ही आमची माऊ नाहीये, आमचे वर जे राहतात वरच्या घरात तर त्यांची माऊ आहे. आणि ती बऱ्यापैकी आमच्याच घरात रुळते, कारण लहान मुलं आहेत, तिला बॉल गाड्या खेळायला खूप आवडतात. आणि मी एक खेळाडू आहे तिच्यासोबत, मी पण खेळत असते.
1 2 3. आणि सिंडीने आमच्या उडी मारली. ये सिंडू खेळ ना, सिंडू खेळ ना, सिंडू ऐक. होय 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 पडली छिंदू, छिंदू आमची पडली. ये माझी बॅग येते, सोड.
तर आमचा हा घरातला सुट्टीचा दिवस आम्ही अशा प्रकारे छानपैकी रिलॅक्समध्ये घालवलाय.
पकड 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 पकड, खिडकी पकड पकड. <laughs> मला पकड.
जवळच्या जवळच फिरून आलो आणि एक family time, quality time घालवलेला आहे. तर खूप बरं वाटतं असा एक दिवस वीकमध्ये मिळाला तरी. सॅटर्डे संडे विकेंडला सुट्टी आमच्याकडे कोणालाच नसते, तर लहान मुलं सोडून. <laughs> तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा आणि आवडला असेल यातलं काहीही पार्ट तर आपल्या चॅनलला subscribe जरूर करा.
आणि अशा प्रकारे इथे ठेवून देत आहे. Bye bye Sindhu, bye bye.
Thanks for watching.